बोटे मॅडम, आपण पत्रे हात खाली घेत होता थोडा.
मी अ, ओमकार आणि सौरभ आहे का? तर सौरभ दासरी ज्यांनी हे सगळं सिनेमॅटोग्राफर आहे ह्या सिरीजचा आणि ओमकार गोफणे ज्यांनी सगळं रिसर्च केलं आहे आणि सर सरांना सहकार्य केलं आहे रिसर्च आणि डिरेक्शनमध्ये.
ते निघतच नाही, निघतच नाही.
गणपती बाप्पा.
आपण आता ती चित्रफीत पाहूया.
अशा प्रकारची लिबर्टी असं आपण घेतलेली नाही आहे. कधी कधी असं होतं की आख्यायिका असते, मग तिथे आम्ही स्पष्टपणे सांगतो की अशी आख्यायिका आहे, असं बोललं जातं, असं ऐकवीत आहे, म्हणजे आपण ते क्लिअर केलेलं आहे. म्हणजे ती आख्यायिका लपवली पण नाही, पण ती आख्यायिका आहे, त्याला स्पष्ट आधुनिक ज्याला म्हणतात आधुनिक पुरावा, ज्याला म्हणतात विश्वासार्ह पुरावा नसेल तर ते तशा पद्धतीने सांगितलेलं आहे. अनेकदा असं होतं की स्थानिक लोकं काहीतरी वेगळं येऊन सांगतात. आमचं शूटिंग चालू असताना कोणीतरी यायचं आणि असं सांगायचं तिथं असं असं घडलं, पण त्याच्या ऐकीव बोलण्यावरती आम्ही नाही विश्वास ठेवणार. तसं लेखिका आहे का? आणि म्हणून हे सगळं करत असताना विविध पुस्तकांमधनं, ग्रंथांमधनं, इतिहासकारांनी त्या मंदिरांबद्दल काय काय म्हणलेलं आहे, ते पुणे शहराचं इतिहासाचं एक खंड आहे. पुणे शहराच्याबद्दल जुन्या काही जाणत्या लोकांनी लिहून ठेवलेलं आहे, त्या मंदिराबद्दल लिहून ठेवलेलं आहे. तर ती सगळी माहिती गोळा करून जे पुराव्याने सिद्ध होईल ते तसं सांगितलेलं आहे, जी आख्यायिका असेल ती तशी सांगितलेली आहे. आता उदाहरणार्थ चाफेकर बंधूंनी रँडला मारलं आणि त्यानंतर तो निरोप जो पो पोचवला टिळकांकडे, तो गणेश खिंडीतील गणपती पावला असा होता. त्यामुळे लोकांना माहीत पाहिजे की तो हा गणेश खिंडीतला गणपती. पण याचा अर्थ चाफेकर आणि टिळक त्याच मंदिरात बसून संपूर्ण कटाची आखणी करत होते याला काही आत्ता पुरावा नाही आहे. काही जण असं म्हणले की असं झालंय, पण आम्ही त्या गोष्टी ज्याला पुरावा नाही ते टाळण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि शक्यतो अशा प्रकारे कॉन्ट्रावर्सी कोणी होईल होणार नाही अशी आम्हाला त्यातनं खात्री वाटते. आणि ज्या पद्धतीनं खात्रीलायक ज्या गोष्टी त्या मात्र आम्ही तेथे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. अनेक विद्यार्थी असतील, परप्रांतीय असतील, परदेशी असतील, काही इतिहासतज्ञ असतील, अशा लोकांना पुण्यातली ऐतिहासिक ठिकाणं दाखवण्याचा कार्यक्रम करत होतो. मात्र एक नवीन माध्यम ते म्हणजे कॅमेरा. याची माझी जवळून ओळख झाली आणि मग लक्षात आलं की या माध्यमाची पण एक वेगळी ताकद आहे. उदाहरणार्थ मी समजा त्रिशुंड गणपतीच्या मंदिरात गेलो आणि इथं वरती शिलालेख असं म्हटलं तर तो शिलालेख खाली उभरून वाचता येत नाही ना, पण ही मंडळी कॅमेऱ्यातनं तो शिलालेख अतिशय बारकाईनं जर का टिपतायत तर त्यांच्या यूट्यूबवरती तेव्हा तो दिसेल, तेव्हा लोकांना तो वाचतासुद्धा येईल. किंवा एखादं मंदिर हे जुन्या काळाचा समजा शंभर वर्षापूर्वीचा फोटो उपलब्ध असेल, मी हेरिटेज वॉकला तिथे गेल्यानंतर तो फोटो नाही दाखवू शकणार, पण यांच्या कॅमेऱ्यामध्ये तो फोटो दाखवता येईल. तर अशा प्रकारे कॅमेरा हे ते माध्यम आहे याची ताकद ह्याच्यातून लक्षात आली. पुणे शहराला प्रचंड मोठा समृद्ध असा ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे आणि माझ्यासमोर सुद्धा अनेक जण बसलेले आहेत की जे अशा प्रकारे इतिहास लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतायत. असं आता अनेक जण आहेत. मात्र कधी-कधी काही यूट्यूब चॅनलमध्ये असं बघून भीतीसुद्धा वाटते की अभ्यास न करता लोकांपर्यंत जर का चुकीची माहिती गेली तर तेही होता कामा नये. आणि म्हणून हे जेव्हा माध्यम समोर आलं तेव्हा माझ्यावरती जबाबदारीसुद्धा अशी होती की आपल्याला इतिहासाचा योग्य अभ्यास करायला पाहिजे. आणि मग अनेक गोष्टी सापडल्या. तुम्हाला गंमत सांगतो की अठराशे त्रेचाळीस साली शार्ल the ओशोवा नावाचा एक फ्रेंच प्रवासी आला होता, विद्वान होता, पंडित होता, आणि त्यांनी त्या काळामध्ये बघा अठराशे त्रेचाळीस हा काळ आहे, पुण्यातील मंदिरांची यादी केली होती. त्याच्यामध्ये मोदी गणपतीचा उल्लेख आहे, त्याच्यामध्ये मातीचा गणपती या मंदिराचा उल्लेख आहे. तेव्हा हे किती वेगळं आहे. किंवा ज्या वेळेला ना नारायणराव पेशवे यांचा हत्या झाली, पण त्यांचा जो मुलगा जन्माला आला सवाई माधवराव, तर त्यांच्या जन्मानंतर त्यावेळेला अनेक मंदिरांसमोर दक्षिणा ठेवण्यात आली होती, त्याची यादी उपलब्ध आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा या जुन्या मंदिरांची माहिती आहे. तर ही सगळी माहिती आपण जर का यूट्यूबवरनं लोकांपर्यंत पोचवली तर ती दीर्घकाळ, अनंतकाळ ही त्याच्यावर टिकू शकते. शेवटी हेरिटेज वॉक म्हणजे कसं पन्नास साठ सत्तर लोकांना एका वेळेला घेऊन जाता येतं, पण एकदा जर का ते यूट्यूब यूट्यूब चॅनलवरती गेलं तर ते दीर्घकाळ लोकांपर्यंत पोचू शकतं. आणि मला असं वाटतं, असा विश्वास वाटतो की जर का जर का हे अशा प्रकारे याचं जर का स्वागत लोकांनी केलं तर याच्यापुढे अशा अनेक मंदिर असतील, वाडे असतील, अनेक ऐतिहासिक ठिकाणं पुण्यामध्ये आहेत, त्यांची माहिती शास्त्रशुद्ध पद्धतीनं माहिती ही लोकांपर्यंत पोहोचवली जाईल आणि लोकांच्या मनामध्ये आता इतिहासाबद्दलची आवड जी वाढती आहे तर त्यांना योग्य अशा प्रकारचं मार्गदर्शन या फिल्ममधनं मिळेल. मला हा अतिशय चांगला अनुभव हा या निमित्ताने आला, त्याबद्दल मी सुद्धा संयोजकांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.